सर्वांना माझा प्रेमपूर्वक आदरपूर्वक नमस्कार. मी अमोल साहेबराव शिंदे गर्डीकर, शारदा संस्कृत classes, लातूर. तर चौदा सप्टेंबर सोलापूर या ठिकाणी अतिशय सुंदर असा माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशन यांचा अतिशय सुंदर असा कार्यक्रम संपन्न झाला आणि माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष अध्यक्ष आदरणीय माननीय सन्माननीय सुभाष बसवेकर यांचं अनमोल असं मार्गदर्शन लाभलं. माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचचा कशा पद्धतीनं प्रत्यक्षात वापर करायचा या संदर्भात अतिशय सखोल असं मार्गदर्शन लाभलं. आणि निर्भय महाराष्ट्र पार्टी संस्थापक अध्यक्ष आदरणीय सन्माननीय जितेंद्रजी भावे सर हे प्रमुख अतिथी, प्रमुख पाहुणे म्हणून त्या ठिकाणी उपलब्ध होते आणि त्यांनी आपल्या सुंदर अशा शैलीमध्ये, शाब्दिक शैलीमध्ये, का निर्भय महाराष्ट्र पार्टी म्हणल्याच्या नंतर जितेंद्र भावे सर म्हटल्यानंतर प्रत्येकजण त्यांचे भ्रष्टाचाराच्या विरोधातले अतिशय सुंदर अशा पद्धतीचं चाललेलं कार्य सगळ्या लोकांना ज्ञात आहे, माहितीच आहे. जे प्रशासकीय सेवेमधले अधिकारी आणि कर्मचारी आहेत, अप्रामाणिक आहेत, कर्तव्यात कसूर करणारे आहेत, भ्रष्टाचार वृत्तीचे आहेत, अशा अनेक लोकांना त्यांनी सळो की पळो करून सोडलेले आदरणीय जितेंद्र भावे सरांनी त्या ठिकाणी अतिशय अनमोल असं मार्गदर्शन केलं. आणि त्या मार्गदर्शनामध्ये हे माहिती अधिकार फेडरेशन कार्यकर्ता जे कार्यकर्ता जे होते ते जवळपास साडेपाचशे लोकांची नोंदणी झालेली होती आणि त्या ठिकाणी का त्या कार्यक्रमासाठी उप उपस्थित जवळपास सातशे ते आठशे लोक होते आणि त्या सर्व कार्यकर्त्यांना आणखी खूप मोठा जोश आला, जी की आपण जे काही कार्य करतोय, माहिती मागवतोय, केलेला भ्रष्टाचार उघड करतोय, या संदर्भामध्ये रस्त्यावरची लढाई कशा पद्धतीनं लढायची, लाईव्ह कशा पद्धतीनं डायरेक्ट करायचं, याचं सुंदर असं मार्गदर्शनसुद्धा त्या ठिकाणी लाभलेलं आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रातून जवळपास हे सातशे आठशे लोक आलेले होते. आम्हीही त्या ठिकाणी लातूरवरनं आमचे संदीप भैया पाटील, त्याच्यानंतर जुगल किशोर तोष्णीवाल भैया, त्याचबरोबर वेदप्रकाश भुसनुरे सर, कारण मीही माहिती कार्यकर्ता फेडरेशनचा सदस्य झालेलो आहे, नोंदणी केलेली आहे आणि आम्हाला मार्गदर्शन वेदप्रकाश भुसनुरे सरांचं लाभलेलं आहे. या स सर्वांचेच मी मनस्वी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी एवढंच मी बोलू इच्छितो.
लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. धन्यवाद.